श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तो, अध्याय क्रमांक पाच श्री स्वामी चरित्र सारामृत आज आपण पाहणार आहोत. तर सर्व श्रोत्यांना नम्र विनंती आहे की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचा सारामृताचा पाचवा अध्याय आपण मोठ्या शांततेने श्रवण कराल, ऐकाल आणि स्वामीचरणी मी प्रार्थना करून पाचव्या अध्यायाला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. यज्ञ पाहता कंदर्वी वासरमुनी देवता सुंदरा अलंकापुरी पुण्य भूमी पवित्र तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिका अटल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक पाच, पंचम अध्याय. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतकं स्वच्छदा भास्करा पूर्ण साक्षी परा परा भक्ता खरा सदय तू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी सविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहुनी आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारिती. स्वामी चरित्र कराया श्रवण, श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रस भरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पादी करुण भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तत्पर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे, कोणी स्वामीशी पडता साकडे, धाव घेती स्वामींकडे. राज राज रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामी रत्न लागले उत्तम. नृपती भक्त निश्चिम स्वामी चरणी चित्त त्याचे. तेव्हा कितीक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयांशी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी, एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामीशी आणावे आपल्या नगराशी. मग कोणे एके दिवशी संभे माझी बैसले, दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपर तया प्रती, कोणे जाऊनी अक्कलकोटाशी येथे अनिल स्वामींशी, तरी आम्हा तयाशी इनाम देऊ बहुत, त्यांचा राखू सन्मान लागेल तितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन, कोणी एका लागुनी गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आपला चतुरा, तो बोलता झाला पर नृपा लागी परियसी आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीशी तरी मी आणीन तयाशी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाई समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साध्या करता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी. नृपतीसह सकळ जने त्यापरी त्यासी समान गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिले सांगाती जावया अक्कलकोटाती आज्ञा दिली त्या ते तात्यासाहेब निघाले. सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथे जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटींचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील होती त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक त्यात वरिष्ठ चोळापाधिक सेवेकरी निसीम. ऐसे पाहुनी तात्यांशी विचारे पडाला मानसी या नागरातून स्वामीशी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीशी सकळ जन स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचेही मन रमून गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर लढोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे असा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करताती. करोनी नाना प्रकारे करती बामन भोजने दिदली बहुसाल दाने याचके धने तृप्त केली. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेने सेवेकरी अतु संतुष्ट होती ऐसे करीती सर्वता. प्रसन्न व्हावे भक्तवत्सल कार्य साधावे आपले म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. एशियाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांशी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांशी घेऊले याल बडदेशी मग मल्हारराव आदरेशी इनाम देतील तुम्हा ते मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारे चोळप्पा ते सांगितले. द्रव्यने व सर्व वशा चोळप्पाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीता असता स्वामी सेवेशी येती राजे त्या समयाशी आनंद वृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचने कृपाळू होऊनी समर्थांशी बडोद्याप्रती चलावे तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे केला जाईल.
ऐसे ऐकून या वचन समर्थांशी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतर नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राज वदविता निमित्ता विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोती भाविक भक्त. पंचम अध्याय गोडहा. श्री अस्तु शुभ भवती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त, आत्ताच आपण अध्याय क्रमांक पाच श्री स्वामी चरित्र सारामृत हा वाचन केला. या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त म्हणजेच बडोद्यावरून श्री स्वामी समर्थ महाराजांना अक्कलकोटला विनवणी करायला आले, न्यायला आले की तुम्ही बडोद्याला यावं, तुम्हाला म्हणेल ते मिळेल, धनधान्य मिळेल. आणि त्यानंतरही स्वामी समर्थ महाराज राजी होईनात. तदनंतर स्वामी समर्थांचे जे निस्सीम भक्त आहेत चोळप्पा महाराज यांना त्यांनी विनंती केली की तुम्ही त्यांना सांगा, तुमचं ऐकतील आणि बडोद्याला जे बडोद्याचे मल्हारराव आहेत त्यांना भेटायला ते जर आले तर तुम्हाला आम्ही धनधान्य देऊ, खूप द्रव्य देऊ असं त्यांना सांगितलं. स्वामींनी ही गोष्ट स्वामींना चोळप्पांनी विनवणी केली की तुम्ही चला, तुम्हाला तुम्हालाही मोठा मानसन्मान तिथे मिळेल आणि मलाही द्रव्य मिळेल या आशेपोटी स्वामींना त्यांनी सांगितलं. परंतु स्वामींनी चोळप्पाला जे उत्तर दिलं की त्यांची भक्ती ही खरी नाही आणि तिथे जाऊन राव मल्हार नृपती जे आहे त्यांच्या अंतरी जी आहे ती भक्ती नाही आणि आम्ही बडोद्याप्रती किंवा बडोद्याला जर भक्ती नसेल तर काय यावं. तर हे या अध्यायामध्ये पाचव्या अध्यायामध्ये अगदी सुंदर वर्णन केलेलं आहे. सहाव्या अध्यायामध्ये अतिशय सुंदर कथा आपण पाहणार आहोत. विष्णुदास आणि यांची जी कथा आहे ती आपण श्रवण करणार आहोत. तर desk marathi या चॅनल जर आपण स्वामी भक्त सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय क्रमांक पाच समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.